लोक फक्त ककड कडक कपडे घालून हिंडत्यात, पांढरी केस काळी करीतात, मिश्या काढितात आणि स्वतःला शहाणे समजतात. हा हे त्यांना ठेवा, हा हे त्यांना ठेवा. दाबून मारला समाज, दाबून. लोक तुम्ही गुलाम झालात, गुलाम. तुमच्या आणि माझ्या अंगात छत्रपतीचं शहाण्णव कुळी खानदान रक्त आहे, हे रक्तात लोक विसरलेत. शेळपाट झालोय आपण, शेळपाट. आपल्याला छत्रपतीनं तीन गोष्टी शिकवल्यात. एक, सगळं विका, स्वाभिमान विकू नका. विका हे गाड्या बिड्या बंगले विकले ना काय फरक नाही, लाचार जगू नका, हे छत्रपतीचं वाक्य आहे. आणि छत्रपतीनं आपल्याला दुसरी गोष्ट शिकवली, बुटाची बुटाची पॉलिश करून जगा. ए बरे, बुटाची पॉलिश करून जगा, बुट चाटून जगू नका. आणि छत्रपतीनं आपल्याला तिसरी गोष्ट शिकवली, मोडायला शिका, वाकायला शिका, मोडायला शिकू नका. दुसऱ्याच्या लग्नाच्या वरातीत नाचणाऱ्या माणसाला काय धर्म कळतो? बत्तीस रुपयाच्या नाईन्टीवर बदलणारी माणसं काय गाजर धर्म कळतो यांना? तुम्हालाही बधीर आहे तुम्ही, तुम्हाला काय माया पुढं बसलं का खरंय खरंय खरंय, मी निघून गेलो का धंदा आहे त्याचा. नाही, थोडं पुढं सरकवतो. ए आपण घुसणारे शब्दात ज्ञान नाही, पण इथं आलोय आपण. आपण सगळेजण एका देवाची लेकरं आहेत, पण आपल्याला ज्ञान नाही, कारण आपण राहतोय तो संसारच नासका आहे. काय मला एक उत्तर द्या महिला मंडळ, पुरुष मंडळी, संसारात हाय काय? चला बोला, पाच मिनिटं घ्या, काय खरंय बोला. फक्त जन्माला येणे, मोठं होणे, शाळेत जाणे, नोकरी लागणे, बायको करणे, तिला पोरगा पैदा करणे, ते मोठं करणे, ते शिकवणे, त्याचं लगीन करून देणे, ती बाईनं बाळातीन होणे, त्याचा नातू आपण, त्याचं पोरगा आपण पाहणे, आपण बाबा होणे, आट्या घेणे, मरणे, दुसरा बाबा तयार होणे. नवीन काय? काही लोक म्हणतात ते माणसं जग सुधारलंय. सुधरू द्या, अजून लोक तोंडानं जेवतात. मग तुला पैशावाला जागा बदलव, चेंज the place, इकडं बंद कर, इकडं सुरू कर. अरे काय सुधारलं तुम्ही? हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. हे इंदुरीकरचे कीर्तन, आपण खाली आलोय. ए आणि ते आपण आहे ना घाणीत जगतोय, घाणीत. संसार हा तुकोबारायाच्या भाषेत दुःखाचाच आहे, कालही आजही उद्याही. आता पुढे सांगू का, संसार म्हणजे लिंबाचं झाड आहे.
लिंबाचं झाड मूळ कडू, ए बरे मूळ कडू, खोड कडू, फांद्या कडू, फुलं कडू, पानं कडू, रसई कडू. मग संसार म्हणजे लिंबाचं झाड. काही करा, गाडी घ्या, बंगला बांधा, बायको करा, पप्प्या, गुड्डी, बंटी, sweety, fridge, cooler, gas, lighter, burner, सगळी हिटर फिटर, यार वापे, चिंगड्या, कांदे, गोण्या, बकर, अंडे, लाटणं, पळपट, उकणी, उशी, तवा, संडा, बाथरूम, किचन, ओटा, बेडशीट, दिवाण, चमचा, वरगळ, उशी, गादी, तक्या, नळ्या, नुळ्या, खांड, खोंड, बोंगलं, सुकट, हंड, टरफल, नदी. काय सगळं? कारण महाराजांची भाषा आहे. ए तीन वाक्य आहे का? साखर कशातही घाला गोडच आहे, कारलं कसंही खा कडूच आहे. काय आपल्याकडं? आता घुसलो आपण पुढं. ते झाड जे आहे त्याचं उत्तर अध्याय नंबर पंधरा ओवी नंबर चोपन्न मध्ये आहे. ऐका, घरी गेल्या उचकायचा नंबर सकट आपल्याकडं. ए यया फळना चुंबिता आणि फुल ना तुरंबिता, त्याला फळही नाही आणि फुलही नाही, ते झाड वांस आहे आणि त्या वांस झाडाला आपण पाणी घालतोय. आपण देवाचं लेकरू आहे पण देव नाही, कारण आपण ज्या झाडाखाली जगलोय ते झाडच वांज आहे. आणि त्या वांज झाडाचं नाव काय? पटापटा बोला, काय? तुम्ही आजारी आहे का? नाही. काय नाव आहे? संसार. त्या झाडाचं नाव काय? पटापटा बोला, संसार. झाड कसं आहे? वान. झाडाला पा-, पाणी घातलं, खाली काय जातील? कितीला आहे तू? दहावी. सेमी का मराठी? सेमीला आहे का? दहावीला आहे तू आता? फुल पाहिलं का तो? फुल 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 कशाचं झाड? क-, फुल कशाचं पाहिलं तो? अरे कोणत्या झाडाचं फुल पाहिलं? दहा-, दहावीला गुलाबाचं बरोबर आहे, तसं ते नववीलाच सुरू होतं. पाय-, पाहिलं फुलाचे भाग किती? ए मुलाला फुलाला भाग किती? इंग्रजी सांगू का मराठीत? मी सांगू का? इंग्रजी सांगू का मराठीत? इंग्रजी सांगू का? Calyx, corolla, androecium and gynoecium, there are four part of flowers. फुलाला चार भाग आहेत, बरोबर आहे? तू कितीला आहे? सहावी.